नमस्कार मंडळी, मागच्या वेळी म्हटलं होतं की पिवळ्या गोष्टीबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. आपल्याकडे पूर्वीपासून एक पद्धत होती बघा की घरामध्ये एखादं मंगल कार्य असेल तर पिवळा वस्त्र हे सगळेजण मोस्टली घालायचे. देवाला फुल व्हायचं तर झेंडूचं फुल व्हा, शेवंतीचं फुल व्हा, जी पिवळी आहे चाफ्याचं व्हा. पण त्यावेळा पूर्वी त्यावेळेला नेहमी बारमाही मिळत नसत, कधीतरी मिळायची आणि मग त्यावेळेला ते करायचे. सणसुद्धा तसेच आहेत बघा आपले. नीट अभ्यास केल्यानंतर तुम्हाला कळेल. आता बारमाही फुलं मिळतात, म्हणजे शेवंती बारमाही मिळते, झेंडू बारमाही मिळतो, हळद बारमाही मिळते, सगळं आता बारमाही मिळायला लागलं, सोपं झालं सहज जाता जाता. हळद का घरामध्ये तर मंगलमय आहे. कुंकू हे सौभाग्याचं लक्षण, हळद हे शेंदूर वेगळा, त्याचं कारकत्व एकदम वेगळं. मी तो एक वेगळा व्हिडिओ बनवेन. विठ्ठलाचं पण वेगळं, काळा बुक्का. हे प्रत्येकाचं एक स्वतःचं एक अस्तित्व आहे. शेंदराचं स्वतःचं एक अस्तित्व आहे, बुक्क्याचं स्वतःचं एक अस्तित्व आहे, कुंकाचं पण आहे आणि हळदीचं पण आहे. हळदीचं का विचारायचं तर हळदीबद्दल बऱ्याच जणांनी मला विचारलं म्हणून हा व्हिडिओ केला मी. जेजुरीला गेलात तुम्ही तर बघा, आता भंडारा तो हळदीचाच असतो. म्हणजे सगळ्या देव्यांना हळदीच्याच वाहून, म्हणजे हळद वाहून किंवा हळदीमध्ये ठेवून कार्यक्रम केला जातो. आपल्याकडे सुद्धा बघा लग्नाच्या वेळेला हळद लावण्याची पद्धत आहे. हळद लावूनच मग लग्न पुढे करतात. उंबरठ्यामध्ये सुद्धा हळदीचा लेप देतात किंवा शिंपड करतात. असा हळदीचे अनेक उपयोग आहेत. एक तर ती औषधी आहे, म्हणजे अँटीसेप्टिक आहे. तो एक मोठा निसर्गाने आपल्याला दिलेला एक तो मोठा गुण आहे, गुणधर्म आहे.
देणगी आपण म्हणू निसर्गाने दिलेली. निसर्गाने असं बरंच काय काय दिलंय. आता कुंकूसुद्धा बनवताना हळदीपासून बनवतात, ते कुंकू खरं हळदीपासून. शेंद्राचं करायचं त्यासाठी झाडं आहेत, त्याच्या बियांपासून शेंदूर बनवतात, रंग बनवतात चांगला. बुका पण तसंच आहे. पण गोष्ट अशी त्याच्यामध्ये की प्रत्येकाचं एक स्वतःचं अस्तित्व असल्या कारणाने त्या त्या काळामध्ये ते तेच वापरलं जातं. गंधसुद्धा करताना गंधाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. चंदनाचं गंध आहे, रक्तगंध आहे, रक्तचंदनाचं गंध आहे. पण या सगळ्या परंपरा आपल्याला हळूहळू कमी कमी होत गेल्या. अजून काही ठिकाणी ते जपल्या जातात, काही लोक अजूनही ते प्रेमाने करतात. पण घरामध्ये पिवळी वस्तू असणं केव्हाही चांगलं. म्हणजे जसं मागे एका एका एपिसोडला सांगितलं होतं की तुम्ही हळकुंड घ्या, 3-4 हळकुंड घ्या, एका पिवळ्या कपड्यात बांधा आणि घराच्या आतल्या बाजूला वरच्या बाजूला ते लटकून ठेवून द्या, बघा काय फरक पडतो. लक्ष्मीला सुद्धा पिवळेच वस्त्र आवडतात. आपल्याकडे आता स्टाईली झाल्या, साड्यांच्या नवीन नवीन स्टाईली झाल्या, त्या त्या देवीला नेसवतात, देवी नेसून घेते. पण आपल्याकडे मंगलमय ह्याच्यामध्ये पिवळं वस्त्र आपल्याकडे खूप शुभ मानलं जाईल. पितांबर बघा ना, सोहळं सुद्धा नंतर वेगवेगळी आली कलरिंग, पण पहिल्यांदा पितांबर हे असायचं. पितांबर घालूनच तुम्ही ती पूजा केली पाहिजे गणपतीची. गणपतीला तर पितांबर भयंकर आवडतो, पिवळा रंग गणपतीलाही खूप आवडतो. त्यामुळे गंध लावण्याची पद्धत वेगळी होती. तर असे हा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो आपल्या या संस्कृतीमध्ये. हळूहळू ते कमी होत गेलं. अजून काही वर्षांनी हळद म्हणजे काय असतं हे सुद्धा शिकवावं लागेल. <laughs> कुंकू कशाला म्हणतात हे पण सांगायला लागेल. तर अशा तऱ्हेचा हळदीचा हा उपयोग तुम्ही करू शकता घरामध्ये आतल्या बाजूला, दरवाजाच्या आतल्या बाजूला 3 किंवा 4 गाठी घ्यायच्या, तोडलेल्या नसतील. आजकाल हळद मिळते तोडलेली मिळते, तोडलेली न तोडलेली अखंड मोठी चांगली दणदणीत ती घ्या, पिवळ्या वस्त्रामध्ये ती घाला, मस्तपैकी गुंडाळा आणि आतल्या बाजूला, घराच्या आतल्या बाजूला ती लावून ठेवा. आता वार कुठला? तर मंगळवारच, त्या दिवशीच पाहिजे ती. वेळ कुठली? संध्याकाळ केव्हाही चांगली, 6 ते 7 मध्ये. लोक म्हणतील दिशा, तुमचं घर ज्या दिशेला तोंड असेल त्या दिशेला ते लावायचं, त्याला काय करणार आहोत आपण? दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम गेलं सगळं. आता आता जसं असेल तसं ते लावायचं. फक्त आपल्याला शुभ कार्य व्हायला पाहिजे, ते जे लावणार आहोत त्याचा उपयोग आपल्याला व्हायला पाहिजे, त्याचा फायदा आपल्याला व्हायला पाहिजे म्हणून करायचं.
अशा तऱ्हेचा हळदीचा हे उपयोग आहे. पिवळ्या फुलांचा हा असा उपयोग आहे. पिवळी फुलं जरूर पूजेमध्ये तुम्ही जर वापरत नसाल तर वापरा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. अजून एक याबद्दल पुढचा व्हिडिओ तुम्हाला मुद्दाम सांगेन मी, तुम्हाला तो खूप आवडेल. वेगळाच विषय, एकदम वेगळा विषय. तोपर्यंत नमस्कार.